बहिणींना देऊ एकवीसशे रुपये, प्रस्ताव मांडू. लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस किंवा दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी लाडकी बहीण योजनेसाठी एकवीसशे रुपयाचा हप्ता सुरू करण्याचे आश्वासन जाहीरनाम्यामधून दिले होते. हा जाहीरनामा पाच वर्षासाठी असला तरी मंत्रिमंडळासमोर त्याबाबत प्रस्ताव ठेवून त्यावर निर्णय घेतला जाईल, असे महिला आणि बाल कल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी विधान परिषदेत आमदार अनिल परब, आमदार सुजित पाटील यांच्या उपस्थित केलेल्या लक्षवेधी सूचनेला उत्तर देताना सांगितले. तर लाडक्या बहिणींसाठी जी आहे एकवीसशे रुपये हप्ता सुरू होणार आहे. त्याच्यासाठी जी आहे बाल आणि महिला कल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी विधान परिषदेमध्ये उत्तर दिलेलं आहे की मंत्रिमंडळासमोर आम्ही प्रस्ताव ठेवू आणि त्यानंतर मग जे आहे महिलांना एकवीसशे रुपये देऊ. आता सध्या महिलांना पंधराशे रुपये मंथली मिळत आहे आणि आठ तारखेला जी आहे तुम्हाला फेब्रुवारीचे पैसे आणि मार्चचे पैसे असे दोन महिन्याचे पैसे तीन हजार रुपये खात्यामध्ये जमासुद्धा होणार आहे. मुख्यमंत्री म्हणाले होते, महायुतीच्या जाहीरनाम्यामध्ये लाडक्या बहिणीला दरमहा एकवीसशे रुपये दिले जातील असे आश्वासन देण्यात आले होते, परंतु ते चालू अधिवेशन किंवा या अर्थसंकल्पापासून दिले जाईल याची तरतूद केली जाईल असे आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिले नाही, तसे त्यांनी सांगितले. त्यांच्यावरही कारवाई करा अशी मागणी मागितलेली आहे. मंत्री अदिती तटकरे यांनी उत्तर देताना योजना सुरू करताना महिलांकडून अन्य योजनांचा लाभ घेत नसल्याचे स्वघोषणापत्र भरून घेतले होते असे सांगितले. हा निकष आजही कायम आहे. अन्य योजनांच्या लाभार्थ्यांची आकडेवारी प्राप्त झाल्यानंतर छाननी दरम्यान काही अर्ज बाद करण्यात आले असेही त्या म्हणाल्या. तर बरंच जे आपल्याला माहीतच आहे की दुसरे कुठल्या योजनेचा जर तुम्ही लाभ घेत असाल, पंधराशे रुपयाच्या खालची योजना असेल तर त्याचा फरक तुम्हाला मिळेल, परंतु जर पंधराशे रुपयाचीच योजनेचा तुम्ही लाभ घेत असाल तर तुम्हाला लाडकी बहीणमधून बाद करण्यात येत आहे. तसेच ज्यांच्या घरी जे आहे फोर व्हीलर आहे ते सुद्धा त्याच्यामध्ये त्यांनी मागितलं होतं. तर असे वि जे विविध निकष आहेत ते सुद्धा आता ते पडताळत आहे. तरी मैत्रिणींनो, याच्यावरती जे आहे कॅबिनेटच्या बैठकीमध्ये, मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये याच्यावरती निर्णय होऊन नंतर तुम्हाला एकवीसशे रुपये सुरू होऊ शकतात.